पुण्यामधील पुणे डॉक्टर असोसिएशनच्या सभासदांनी पत्रकार परिषद घेऊन डॉक्टर संकेत तिडके यांच्यावरती झालेल्या हल्ल्याचा निषेध व्यक्त केला. दरम्यान मारहाण करणाऱ्या लोकांवरती कारवाईची मागणी करण्यात आली आहे. पुण्यामधील पुणे डॉक्टर्स असोसिएशनच्या सभासदांनी पत्रकार परिषद घेऊन डॉक्टर संकेत तिडके यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा निषेध व्यक्त केला. मारहाण करणाऱ्या लोकांवरती कारवाईची मागणी करण्यात आली आहे. पुण्यामधील सुखसागर नगर कात्रज येथील डॉक्टर संकेत तिडके यांच्यावरती 2 दिवसांपूर्वी काही लोकांनी हल्ला केला होता. हा हल्ला करणाऱ्यांनी डॉक्टर संकेत तिडके यांना रात्रीच्या सुमारास मारहाण केली. तरी आपण आपलं कर्तव्य बजावण्यामध्ये कधीही कमी पडत नाही, पण काही वेळेला डॉक्टरांचा नाईलाज असतो आणि रात्री अपरात्री डॉक्टरांना मारहाण करणं हे योग्य नाहीये. रुग्ण आणि डॉक्टर यांच्यामध्ये समन्वय असला पाहिजे. पूर्वी डॉक्टर आणि रुग्ण यांच्यामध्ये पारिवारिक स्नेह असायचा, तो आताही काही लोक पाळतात, पण काही जण डॉक्टरांना छोट्या छोट्या कारणानं मारहाण करतायत, हे योग्य नाहीये. आम्ही या घटनेचा निषेध करतोय, असं डॉक्टर असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी म्हटलं आहे.
हां, नमस्कार. मी doctor Rajesh Mane, president, Pune doctor association. Sukhsagarnagar, Katraj, Bibwewadi येथे आमचे सभासद डॉक्टर संकेत तिडके यांच्यावरती मारहाण झाली यांना. आणि ॲक्च्युली या मारहाण करण्याच्या मागचं कारण तसं फार किरकोळ होतं. डॉक्टरांकडे गर्दी होती आणि नातेवाईकांनी त्यांना घरी पेशंट बघण्यासाठी बोलवलं होतं, पण डॉक्टरांकडे काही इमर्जन्सी असल्यामुळे त्यांना लगेच जाता आलं नाही. एवढ्याशा किरकोळ कारणासाठी. आता हे कारण तेच होतं का अजून त्यांना अजून वेगळा काय उद्देश होता हे कळलं नाही, पण या किरकोळ कारणासाठी त्यांनी डॉक्टरांना दवाखाना बंद झाल्यानंतर बाहेर आल्यानंतर त्यांनी त्यांच्या 7-8 मित्रांकडून त्यांना मारहाण केली गेली आणि त्यांना जीवे मारण्याची धमकी दिली. खरं तर पाहता की असे जर छोटे छोटे जर इन्सिडेंट्स घडत राहिले आणि डॉक्टरांना जर अशी मारहाण होत राहिली तर नक्कीच डॉक्टरांमध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण होईल आणि त्यांना एक सुरक्षित आणि सेफ प्रॅक्टिस करणं त्यांना अवघड जाईल.
कायद्याच्या दृष्टीने.
आणि यासाठी मी असोसिएशनच्या वतीने संकेत तिडके यांना आमचे सभासद असल्यामुळे त्यांना आम्ही सपोर्ट केला आणि भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशन चौकी स्टेशनमध्ये आम्ही त्यांच्यावर त्या आरोपीवरती गुन्हा दाखल केलेला आहे. आणि भारतीय विद्यापीठचे पोलीस निरीक्षक श्री विष्णू पवार सर आणि सहाय्यक निरीक्षक श्री श्रीशैल सर यांनी आम्हाला खूप छान प्रकारे कोऑपरेट केलं आणि त्या डॉक्टरांना सहकार्य करून त्या आरोपीला त्यांनी अटक केली. त्याबद्दल मी असोसिएशनच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करतो.
माझं नाव डॉक्टर संकेत तिडके. मी सुखसागरनगर कात्रज येथे प्रॅक्टिस करतो. दिनांक 13 फेब्रुवारी रोजी एक इसम गौतम तांबे माझ्या क्लिनिकमध्ये आला. त्याचे वडील आजारी होते आणि होम व्हिजिट करण्यासाठी त्यांनी माझ्याकडे आग्रह केला, परंतु माझ्या क्लिनिकला गर्दी असल्यामुळे मला ते शक्य झालं नाही. त्यामुळे मी त्यांना नम्रपणे नकार दिला.
परंतु त्यांनी नंतर अट्टहासच धरला की तुम्ही घरी या आणि पेशंट चेक करा. परंतु काही इमर्जन्सी असल्यामुळे, माझ्याकडे लहान मुलांची गर्दी, काही वयस्कर मंडळी असल्यामुळे मला ते शक्य झालं नाही. त्यांना नम्रपणे नकार देऊन पण रात्री मी जेव्हा दवाखाना बंद करून जात होतो त्यावेळेस 7 ते 8 त्यांच्या मित्रांसमवेत येऊन त्यांनी मला मारहाण केली आणि जीवे मारण्याची धमकी दिली.
असोसिएशनच्या वतीने तुम्हाला ज्या पद्धतीने पाठिंबा देण्यात आलेला आहे त्याच्याबद्दल
ही घटना घडल्यानंतर दुसऱ्या दिवशीच आमचे पुणे डॉक्टर्स असोसिएशनचे जे पदाधिकारी आहेत त्या पदाधिकाऱ्यांशी मी संपर्क केला. Doctor Sunil Jagtap sir, doctor Mane sir, doctor Sambhaji Karande sir सगळ्यांनी खूप सहकार्य केलं. पोलीस स्टेशनमध्ये येऊन त्यांनी बरेचसे मोलाचे सहकार्य केलं, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे.
अतिशय चुकीची पद्धत आहे. याच्याने पेशंटचाही तोटा आहे आणि डॉक्टरांनाही भीतीच्या खाली हे प्रॅक्टिस करायला लागते. तर मी समाजाला एकच याच्यातनं आवाहन करू इच्छितो की डॉक्टर हा कुणाचा ना कुणाचा मुलगा असतो, तो कदापि तुमचाही मुलगा असेल, मुलगी असेल, तर त्याच्याशी वागताना आपण काळजीपूर्वकच वागलं पाहिजे. असं जर डॉक्टरांना मारहाण केली तर डॉक्टर अतिशय जी सेफ प्रॅक्टिस किंवा बिनधास्तपणे प्रॅक्टिस करायला पाहिजे ती करू कशी शकते, आणि दहशतीखाली प्रॅक्टिस करायला लागले तर ते चांगलं काम करू शकणार नाही. तर समाजाने मला वाटतं या गोष्टीचा जरूर विचार करावा. आणि मी समाजासाठी एकच गोष्ट सांगू इच्छितो की डॉक्टर प्रोटेक्शन ॲक्ट हा जो ॲक्ट आहे तर याच्या अंडर डॉक्टरांवर जर हात उगारला, जर हॉस्पिटलची मोडतोड केली तर याच्यासाठी बेल मिळणार नाही आणि 3 वर्ष तुम्हाला अरेस्ट होईल. तर ही अरेस्ट आणि तुमचं सगळं त्याच्याने आयुष्य खराब होऊ शकतं. तर या गोष्टीची आपण जरूर कुठेतरी काळजी घ्यावी आणि डॉक्टर आणि पेशंट यांचे रिलेशन हे पूर्वी जसे होते तसेच ते विश्वासपूर्ण आणि चांगल्या पद्धतीने राहावेत, एवढंच मी आपल्याला आवाहन करतो.
Karande, ex president, Pune doctor association.
ठीक, काय म्हणणं तुमचं?
मला एक यातून एकच सांगावंसं वाटतंय की समाजाचं होणारं नुकसान याने खूप मोठं होणार आहे, कारण गोल्डन आवर्समध्ये प्रत्येक पेशंट इमर्जन्सी म्हणूनच येतो. तर असे मारहाण होणार असेल तर मग डॉक्टर पेशंटला पुढच्या पुढच्या दवाखान्यात जा असं सांगणार, त्यांनी वेळ वाया जाईल आणि त्या पेशंटलाही बरं होणारा पेशंट आहे तो बरा नाही होणार, ठीक नाही होणार आणि मग मृत्यूदरही वाढेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अगोदरच जर समाजात डॉक्टरांची संख्या कमी आहे तर मग पुन्हा त्या साईडला जाण्याचा कलही कमी होईल. आणि सरांनी सांगितलं की डॉक्टर जे आहेत ऑलरेडी जर संख्या कमी होत असेल आणि डॉक्टरही सुद्धा एक माणूसच आहे. मला एकच सांगायचं वाटतं की डॉक्टरांनी बिनधास्तपणे थोडंसं जगू द्या.
ठीक.
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, C 24 तास, पुणे. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.